हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहे सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. तर सकाळी सकाळी बघा आज ना असं शेपूची भाजी मस्त आणि स्वीट कॉर्नरची मका होती ना गौरी गणपतीला आणलेली, तर म्हणलं चला आज पोरांसाठी मस्त तेल मीठ लावून असं भाजून घेऊया. आणि आज बघा पोरांना सुट्टीच आहे ना, त्याच्यासाठी म्हणलं आज भाकरी बनवल्या होत्या. तर ज्यावेळेस ज्या दिवशी शाळा असेल ना त्या दिवशी पोरांना चपाती बनवावी लागते आणि ज्या दिवशी नसेल ना तर भाकरी चपाती काही बनवलं ना तरी पण चालतं. तर असं बघा दोन तीन ज्वारीच्या भाकरी बनवल्या आणि रात्री पालकची भाजी बनवलेली ना, ती भाजी राहिली होती थोडीशी शिल्लक, म्हणलं चला एक त्याची एक छोटीशी भाकर बनवून घेऊया. तर पोरांना आवडतं आणि पालक म्हणलं तर खरंच पौष्टिक आहे. आणि इकडं बघा मी थोडीशी मुगाची डाळ टाकली ना शिजायला. तर चला अजून बरेच काम आहेत ना, अजून आज देवपूजा म्हणलं तर आज देवपूजा मागे ठेवलेली आणि आज स्वयंपाक. तर आजारी असल्यामुळं बघा तब्येत बिघडल्यामुळं ना उठायला बराच वेळ झाला आणि दोन तीन दिवस झाले ना आमच्या घरातले सगळेच आजारी पडलेले आहेत. आणि हे जे व्हिडिओ आहे ना हे बघा, हे परवा दिवसाचा व्हिडिओ आहे, दोन दिवसापूर्वीचा व्हिडिओ. पण काय झालं माझ्यासोबत, माझी तब्येत खराब झाल्यामुळं आजारी पडल्यामुळं ना ते एडिटिंग करण्याअजून व्हिडिओ राहिला होता, एडिटिंग करायचंच राहून गेलं तर व्हिडिओ पण तसंच राहिला. आणि जे व्हिडिओ एडिटिंग केले ना तेच व्हिडिओ मी अपलोड केलं. आणि हे जे व्हिडिओ आहे ना हे बघा बुधवारचा व्हिडिओ आहे. तर म्हणलं चला आज ह्यांच्याबरोबर शेअर करूया, तर एडिटिंग अजून राहून गेलेलं. आणि बघा बरंच असं गौरी गणपतीमध्ये ना जे काही घरातला सगळा पसारा काढला होता ना परत ते सगळा पसारा जिथल्या तिथं असं ठेवावा लागतो. आणि प्रत्येकच वर्षी आमची अशी धावपळ असती. आता या ह्यावेळेस म्हणाल तर एवढी पण नाही, पण गेल्या वर्षी ना एवढी जर धाव धावपळ झाली ना तर बापरे काय सांगायलाच नको. आणि यावेळेस ह्याच्यापेक्षा जास्त पसारा होता आणि ह्यावेळेस पण आहे बघा कपाट बेड ही. आणि मग माझी मिशन म्हणलं ना तर मिशन कपडे शिवायची ती पण मिशन होती, ते पण सगळं स्वयंपाक खोलीत ठेवलेलं, कपाट बेड आणि बेड म्हणलं तर सगळं खोलून ठेवलेलं गिरणीपाशी, तर तिथं पण बराच पसारा झालता. आणि सगळं बेड हे खोलायचं आणि जोडायचं ना ह्याच्यामध्येच माणसाला असं नको नको होतंय आणि काय करावं आणि काय नाही असं होतंय. सगळा एवढा जर पसारा खरंच बेडमध्ये बसतो ना, अक्षरशः भरपूर पसारा बेडमध्ये बसतो. आणि माझी इतकी तब्येत बिघडली ना, इतकं मला सर्दी आणि शिंका ना, तर खरंच बापरे काय सांगायला नको. गोळी खाल्लेली ना तरी पण काही फरक पडला नाही. आणि माझी एलर्जीवरची सर्दी आहे बघा, किती गोळ्या खावा आणि किती काय ग करा ते कमीच होत नाही. जे माझ्या ती दुसऱ्या गोळ्या चालू आहेत बघा ट्रीटमेंटवर, त्या त्या जरी गोळ्या खाल्ल्या ना त्याच्याने पण लगे लगे होत नाही कमी, एक एक दोन गोळ्या खावी लागते त्या. तसं मी सकाळी एक गोळी खाल्ली होती तरी पण माझ्या सर्दी शिंका राहिले नाही. जसं वातावरण जसं हवामान बदललं ना तसं त्यावेळे तसं ते कमी जास्त होत असते.
आणि चला बरेचसे सगळे सगळे कपडे ना मी सगळे बेडमधले कपडे म्हणा, भांडी म्हणा, जे काही सगळे पसारा होता ना ते सगळा बाहेर काढला होता. आणि आज बघा ह्यांना मी घरीच थांबवून घेतलं होतं, हे सगळा पसारा मला काढू लागायला ना. आणि हे सगळं काम बघा एकटीच नाही आणि मला काही बेड जोडायला खोलायला असलं काही येत नाही. आणि परत ते पलीकडच्या घरातलं कपाट वगैरे सगळं तिकडं अलीकडं लावायचं होतं ना. आणि गौरीचे बघा ज्या गौरीचे ते सामान जे होते ना सगळं खेळणं वगैरे काय काय म्हणतात ना ते झुंबर वगैरे ते राहिलं होतं अजून आम्हाला ठेवायचं. तर सगळं ते बांधाबांधी करून जसं होतं ना तसं व्यवस्थित ठेवून द्यावी लागते तर. आणि त्यामुळेच ह्यांना आज मी घरीच थांबवलं, म्हणलं चला तुम्ही ह्यांची पण मदत होईन आणि माझं सगळं ठेवून होईन जिथल्या तिथं. आणि जसं जर पडू दिलं ना तर पोरं काय ठेवत नाहीत, उचका उचकी करत असतात. आणि हे काय ते काय असं पोरं लगेचच बघितलं ना, अक्षता नाही पण माऊलीना बघितलं ना लगेचच खेळायला काढत असतो ते. म्हणलं चला हे जे कपडे वगैरे सगळं बांधून ठेवले. आणि आत्ता बघा हिचं दो हे एक दोन आठवडे गेले का नाही, म्हणजे पंधरा दिवस गेलं का नाही, परत मला हेच काम करावं लागणार. परत अजून दसरा आला आहे ना जवळच. दहा बारा दिवस गेले ना लगेचच दसऱ्याची परत ना सगळी भांडी कपडे करावे लागतात. आणि आज काय झालं काय माहीत नाही, आम्हाला जर बेड बेड जर जोडायला एवढा जर उशीर झाला ना, एक तास दीड तास एवढं जर आप दोघंच्या दोघं आपदत होतो काय माहीत नाही. पण प्लॉट असा बसत नव्हता, असा प्लॉट बसवला नाही, इकडून बसवला की इकडून निघायचं आणि इकडून बसवला की इकडून तिकडून निघायचं. असं त्या प्लॉटने आज आमचा इतका जीव रडकोंडीला आणला ना. हे पसारा सगळं मला इतका असं वैताग येतो हे काढायचं आणि बसवायचं आणि ठेवायचं म्हणलं ना तर अरे बापरे नको वाटतं. <laughs> नकोच, हे असलं कामच नको करायला, एवढा त्रास होतोय. आणि मला बघा त्यात म्हणजे ना इतक्या शिंका जर येत होत्या ना, जे काय कपडे लेपाटी वगैरे आणि चादरा रगा हे असे जे मोठे कपडे होते ना हादरा पांघराचे, ते सुद्धा सगळे मी कपडे बाहेर काढले होते बेडमधनं. आणि इकडं तिकडं असा पसारा पडला होता, सगळा घर सगळा पसारा पसारा झाला होता. असं म्हटलं दोन मिनटं बसूया तर काय लगे ह्यांचं मध्ये मध्ये उठ उठ उरकाय, मला जायचं उरकायचं उरकायचं, मला जायचं, ह्यांचं असं चालू होतं. ह्यांना पण अधूनमधून फोन येत होतं ना, तरी पण मी थांबवलेलं असं कामासाठी बघा. हे घरातलं पण सगळं काम जिथल्या तिथं केलं पाहिजे, ठेवलं पाहिजे. त्याच्यासाठी मला त्यांची मदत होती पाहिजे होती म्हणून मी त्यांना आजचे दिवस थांबवलं होतं. एवढं सगळं काम करायला बघा आम्हाला दोन तीन चार तास लागलं सगळं घरातलं सगळं जिथल्या तिथं ठेवायला. आणि मी व्हिडिओमध्ये म्हणलं तर एक दहा ते नऊ ते दहा मिनटातच दाखवते, तर खरंच खूप मोठा व्हिडिओ होईल. म्हणलं चला छोटंसं हे करून एक नऊ ते दहा नऊ दहा मिनटातच मिनटात दाखवते.
आणि बेडसेट म्हणलं तर बघा आम्ही एकदाच गौरीसाठी ना असं पाच सहा बेडसेटे घेतल्या होत्या. तर ह्यावेळेस बघा एक नवीनच बेडशीट काढली मी. आणि गेल्या वेळेस बघा आम्ही गौरीला गण हे आणलं होतं ना, छत आणलं होतं ना, तर मग जास्त काय ह्यावेळेस बेडसेट लागत न लागल्याच नाही. तर दोन तीन बेडशीट माझ्या अजून शिल्लक आहेत ना, आणि दोनच बेडशीट लागतात गौरीला खाली हातरण्यासाठी. साईडनं जर म्हणलं तर साईडनं ती छतच आहे. आणि मग म्हणलं चला आता एक बेडशीट वापरायलाच काढूया. आणि अगोदरची ती बेडशीट होती ना ती लगेचच गोळा व्हायची बघा, पोरांच्या येण्यानं जाण्यानं बसण्यानं ती बेडशीट लगेच गोळा व्हायची. आणि हे बघा रात्री आम्ही कसं पण टाकून दिलेलं, रात्री येडावाकडा पसारा काढला होता ना सगळं. ते गौरी पुढचं जे सामान होतं बघा लायटिंगचं ह्याचं त्याचं ते असं सगळे बॉक्स ना भरून असं जिथल्या तिथं ठेवलं होतं रात्री. आणि हे झाडं वगैरे आणलं होतं ना पूजा करायला ते पण जिथल्या तिथं ठेवलेलं. आणि हे सगळं बघा असले फुलांचे हे जे आहे ना हे मी घरीच बनवलेलं. गेल्या वेळेस बघा एक दोन वर्षामागं ए एक दोन वर्षाच्या मागं ना बापूंनी हे सगळे सुट्टे सुट्टे फुलं वगैरे आणले होते. आणि मग मी ते घरी असं बसून बसून संध्याकाळनं स्वयंपाक वगैरे झालं ना तर ते सगळ्या फुलांची माळ बनवलेली. म्हणजे ते सगळे फुलं वळून घेतले होते असं झुंबरसारखं इकडं इकडं असं निम्मे निम्मे असं फुलं करून ना ते वळवून घेतले होते मी दोऱ्यात ना. तर खरंच खूप छान वाटतं. आणि असं आयते बघा असं फुलं वगैरे सगळं ते कांड्या काय काय असतं ना ते सगळं सामान असं थोडंसं स्वस्त भेटतं. आणि असं जर आयतं घ्यायचं म्हणलं ना त्याच्या डबलच ते भाव असतो. म्हणलं चला आता कपाट लावायचं ना तिथं, म्हणून म्हणलं तिथलं सगळं स्वच्छ करून घेतलं. आणि हे बघा सगळे बॉक्स भरून ठेवलेत. आता मग ते ते सगळे बॉक्स कपाट लावून झाले ना त्या कपाटावरतीच हे सगळे बॉक्स ठेवावं लागते ती. आणि जे काय असेल ते कपाटात काय आणि बाहेर काय असं सगळीकडं सगळीकडं असं पसारा ठेवून जमत नाही. आणि ज्यावेळेस आपण घ्यायला जातो ना पसारा ते तिथं लगेच सापडायला पाहिजे. आणि परत ना असंच मग एकदम चिडचिड होतं आणि असं कोणी ठेवले काय लक्षातच राहत नाही. आणि पलीकडच्या घरातलं कपाट बघा आता अलीकडं आणून लावलं आम्ही. आणि वरती सगळं सामान परत आम्हाला ठेवून द्यायचं आहे, आतमध्ये काय वर काय. आणि अक्षता माऊली असलं ना, माऊली तर बघा इतका मध्ये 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 करत असतो. म्हणलं चला आधी पोरांना शाळेत जाऊ देऊया आणि परत ही सगळी कामं करून घेऊया. आणि जसा जिथल्या तिथं सगळा पसारा पडला होता ना, सकाळी बघा देवपूजा आवरून आवरली, देवपूजा केली म्हणजे असे व्हिडिओ काही शूट केला नाही. देवपूजा आवरली, स्वयंपाक केला, थोडासा स्वयंपाक बनवला. आणि हे जे गौरी गणपतीला बनवलेलं बघा लाडू चिवडा वगैरे काय होतं ना सगळं काय बनवलं ते तसंच होतं. आणि पोरांना थोडंसं स्वयंपाक बनवला की लगेचच ही कामं सगळी कामं करून घेतली. व्हिडिओ काही शूट केला नाही काही नाही. म्हणलं चला आता हे सगळं भराभरी करून ठेवून देऊया, जसंच्या तसं ठेवावं लागतं. आणि परत आहे त्या टायमिंगला सापडत नाही. आणि हे जे होते ना माझे हे कागदं होते बघा, मी पापड वगैरे उन्हाळ्यामध्ये बनवते ना ते मी सगळं बेडमध्ये ठेवलेलं, तर ते परत बाहेर काढलं आणि सगळे फुलांचं आहे ना हे असं घडी करून ना असं ठेवून दिलं. आणि हे ठेवताना पण इतकं व्यवस्थित ठेव ठेवावं लागतं ना. माऊलीचे पप्पा मला ओरडत होते, असं नको ठेवू, परत सगळं गुतडा होतं आणि बसत नाही, म्हणजे ते एक एकदम असं सुट्टं सुट्टं होत नाही, नीटनेटकं ठेवावं लागतं. ह्यांनी बघा कोणती पण वस्तू असेल ना तर ती खरंच व्यवस्थित ठेवतात, त्याला सगळं पुसून करून स्वच्छ, माझ्यापेक्षा ना इतकं स्वच्छ ठेवतात ना तर खरंच काही सांगायलाच नको. आणि बघा असं सगळं एका ठिक्यामध्ये भरून ना ठेवून दिलं. आणि प्रत्येक गोष्ट प्रत्येक काम बायकांनीच करावं म्हणून असं काही नेम नाही, तर दोघांनी सगळ्यांनी मिळून केलं ना तर लगेच होऊन जातं. आणि एकट्या माणसाने करायचं म्हणलं ना तर ते काही लगे लगे काम होत नाही. आता आम्ही दोघांनी बघा असं करायला लागलो ना तर एकाला दोघं आणि म्हणजे की धरू लागायला कपाट वगैरे बेड, एका माणसाची पण आपदा होत नाही. तर बघा त्यांनी मी म्हणलं आता चला लगेचच ठेवून देऊया. आणि मग अक्षता माऊली माऊली शाळेत गेल्या ना तोपर्यंत परत एकदा शाळेत आल्या ना माऊलीचा उचका उचकी उचका असं चालू होतं आहे. म्हणलं चला हे ठेवून देऊया एकदाचं सगळं पसारा. असं सगळं जिथल्या तिथं सगळं ठेवायला ना आम्हाला बराच वेळ लागला, दोन अडीच वाजल्या. आणि मग ह्यांना परत फोनवर फोन फोनवर फोन येत होते. मग म्हणलं चला ह्यांना म्हणलं तेवढं झाल्याशिवाय जायचंच नाही. आणि ह्या बॉक्समध्ये म्हणलं तर ना गो गौरी ठेवल्यात. आमच्यात पेटी वगैरे नाही बघा, तर आम्ही असं बॉक्समध्येच पॅकिंग करून ना गौरीला ठेवत असतो. प्रत्येक वेळेस आम्ही आमचं जुनं घर होतं ना त्यावेळेस आम्ही वरती बांधायचो पत्र्याला, पण असं एक दोघीचं एक एक दोघी बायकांचं असं म्हणणं होतं ना गौरी बघायला आल्या वरती बांधून ठेवायचं नसतं. तर म्हणलं ह्यावेळेस चला बॉक्सवर बॉक्समध्ये घालून ना कपाटावरती ठेवून देऊया. तर अशी धावपळ सगळी धावपळ इतकं झालेलं ना दोन तीन दिवसामध्ये. तर चला कशी वाटला माझा आजचा नक्कीच कमेंटमध्ये सांगा. ह्या सणामुळं मुळं ना सगळ्याच बायकांची अशी धावपळ होती माझ्या. आता वाजले संध्याकाळचे साडेसहा आणि आज म्हणलं तर देव दिवाबत्ती बघा आज लवकरच केलेली. इकडं माझी दिवाबत्ती वगैरे झाली, आज मी लवकरच दिवाबत्ती केलेली. तर बघा बाहेर म्हणलं तर असा दिवस मावळायला लागलाय ना, असा दिवस मावळायला लागला ना. आता संध्याकाळचे साडेसहा वाजले. तर चला आता स्वयंपाक वगैरे करायचा आहे मला. आणि अक्षताला माऊलीला आज सुट्टी आहे ना, तर बघा बाहेर गेलेत. आज आमच्या इथं ना गणपतीचा प्रसाद वगैरे आहे ना, तर आज अक्षता माऊली दोघं पण गेलेत प्रसाद खायला. एवढंच जर एवढं जर थंडगार वारं सुटले ना तर खरंच बापरे लय थंडगार वारं सुटले. आणि आज आमच्या घरातली बघा दोन तीन दिवस झाले ना सगळेच आजारी पडलेले आहेत.
गोळ्या औषध खाऊन ना असं सगळे नीट झालेले आहेत. अभ्यास करत बसलेला माऊली. तर असंच बघा सगळं जागच्या जागेला ठेवून गेलाय बाहेर. आणि आपली करडं ना आता दोन चार दिवसांनी ना जाणार आहेत. तर असं अंधार पडायला लागलाय. आणि आज काय जास्त दळणं विळणं नाहीत, तर मग अशी एक दोन दळणं आलती बघा, लगेचच दळून घेतले मी. तब्येत बरी नाही ना, तर म्हणलं चला संध्याकाळी परत स्वयंपाक वगैरे करायचा. आणि ह्यांना पण यायला आता दोन तीन दिवस झाले उशीरच व्हायला लागला आहे. ज्वारी आणि बाजरी आलेली ना, तर दळून घेतली मग अशीच. आणि एका दिवशी म्हणलं ना तर एवढी जर दळणं येतात बघा, तर मला स्वयंपाकाला वेळसुद्धा भेटत नाही, एवढी दळणं येत असते. आणि एका दिवशी म्हणलं तर एका दिवशी काहीच येत नाही, असं होतंय.